नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. या मालिकेमध्ये सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य उघडं होणार आहे. मात्र असं असताना या मालिकेतून अर्जुनने ब्रेक घेतल्याचे कळलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मालिकेमध्ये अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता म्हणजेच Amit Bhanushali आहे. तर अमित आता त्यांच्या फॅमिलीसोबत ट्रिपला गेला आहे. अमितने स्वतः त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून स्टोरीमध्ये फोटो शेअर केले आहेत. तसेच याबाबत माहितीसुद्धा दिली आहे. या फोटोमध्ये अमितचा मुलगा, पत्नी आणि आई दिसत आहे. यासोबतच कॅप्शनमध्ये ट्रिप स्टार्ट असं लिहिलं आहे आणि अभिनेता याच्या फॅमिलीसोबत कुठेतरी फिरायला गेलेला दिसत आहे. म्हणूनच याने मालिकेतून निरोप घेतला आहे. तर मित्रांनो, अर्जुन आता सुट्टीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी अर्जुन परगावी गेला आहे. तर ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि अर्जुन या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.